नमस्कार, मीनाज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्या भारत देशामध्ये मुख्य तीन ऋतू पडतात, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. आणि या ऋतूनुसार आपले वेगवेगळे कामे चालू असतात. उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी स्त्रिया वाळवणाचे पदार्थ बनवत असतात. त्यामध्ये कुरडई असतील, पापड असेल किंवा सांडगे असतील किंवा वर्षभरासाठी टिकणारा मसाला असेल, हे कामे आपल्याला उन्हाळ्यामध्येच करता येतात, कारण यासाठी उन्हाची गरज असते. आज आपण तीन किलो मिरची वापरून वर्षभरासाठी घरगुती कांदा लसूण मसाला बनविणार आहे. हे प्रमाण वापरून मसाला जर बनवला तर वर्षभर मसाल्याची चव, रंग असाच राहतो. कांदा लसूण मसाल्यासाठी लागणाऱ्या साहित्याची लिस्ट दिलेली आहे. सेम असाच मसाला बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. दीड किलो शंकेश्वरी मिरची, दीड किलो लवंगी मिरची, दोन किलो ओला कांदा, एक पाव सुकवलेला म्हणजेच उन्हामध्ये वाळून घेतलेला कांदा, अर्धा किलो लसूण, अर्धा किलो खोबरे, दोनशे पन्नास ग्रॅम धने. आता खडे मसाल्यामध्ये दालचिनी दहा ग्रॅम, लवंग दहा ग्रॅम, वाळलेली कोथिंबीर दहा ग्रॅम, जावेत्री दहा ग्रॅम, सहा शहाजिरे दहा ग्रॅम, साधे जिरे दहा ग्रॅम, सुंठ दहा ग्रॅम, अख्खा हिंग दहा ग्रॅम, विलायची दहा ग्रॅम, मसाला विलायची दहा ग्रॅम, जायफळ दहा ग्रॅम, दगडफूल दहा ग्रॅम, स्टारफूल दहा ग्रॅम, मेथी दहा ग्रॅम, तमालपत्र दहा ग्रॅम, मिरी दहा ग्रॅम, हळकुंड पन्नास ग्रॅम, खसखस वीस ग्रॅम, पांढरे तीळ वीस ग्रॅम, काळे तीळ वीस ग्रॅम, कढीपत्ता आणि सर्व मसाला आपण तेलात तळणार आहे, त्यामुळे एक पाव तेल. आता सर्वात प्रथम आपल्याला काही कोरडे मसाले सेपरेट भाजून घ्यायचे आहे आणि काही तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. चुलीवर कढई छान तापलेली आहे. यामध्ये आपण पांढरे तीळ आणि काळे तीळ एकत्रच भाजून घेणार आहोत. तीळ पटकन करपतात, त्यामुळे एक दहा ते पंधरा सेकंदात आपल्याला हे पटकन भाजून थोडे तडतड वाजायला लागले की लगेच काढून घ्यायचे आहे, कारण जर ते जळाले तर मसाला बिघडू शकतो आणि कडवट लागतात, म्हणून पटकन काढून काढून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेच त्या त्याच कढईमध्ये आपल्याला धनेही याच पद्धतीने मंद चुलीच्या आहाराच्या निखाऱ्यावरती आपण हे भाजून घेतलेले आहे. मेथी, सर्व मसाला स्लो टू मीडियम हीटवरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर खसखस ही सुद्धा लगेच जळते, त्यामुळे ही पटकन भाजून घ्यायची आहे. आणि शहाजिरे आणि साधे जिरे हेही एकत्र कोरडेच आपण भाजून घेतलेले आहे. यामध्ये जर तेल टाकलं तर काढताना ते भांड्याला चिकटते, पटकन निघत नाही, म्हणून हे मसाले आपल्याला शक्यतो कोरडेच भाजून घ्यायचे आहे. हेही आपल्याला छान मंद गॅसवरती एक तडतड वाजेपर्यंत हलकेसे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण येथे कांदा सुकून घेतलेला होता. कांदा मी तीन दिवस उन्हामध्ये कडक वाळून घेतलेला आहे. हाही आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. वाळवलेल्या कांद्याचा गुणधर्म हा आहे की हा जास्त दिवस वाळवल्याने आणि तेलामध्ये तळून घेतला तर त्याला आपोआप तेल सुटते आणि मसाल्याला कलर छान येतो. आपण इथे तेल वापरले नाही तरीसुद्धा कांदा तुम्ही पाहाल एकदम छान आहे. त्यानंतर कढीपत्ता हाही आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. वाळवलेला कांदा आणि कढीपत्ता टाकणे ऑप्शनल आहे. त्यानंतर मसाला वेलची आणि हळकुंड हेही आपण एकत्रच भाजलेले आहे. त्यानंतर लवंग, लवंगही पटकन खाली लागते, त्यामुळे हलकीशी ही तेल टाकून भाजून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला येथे हळकुंड, दालचिनी आणि अख्खा हिंग हे घटक आपण एकत्रच भाजून घेतलेले आहे. एकत्र भाजल्याने आपला वेळ वाचतो, परंतु स्टेप बाय स्टेप हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. मसाला भाजताना लक्षात ठेवायचे आहे की गॅस असो किंवा चूल असो याची फ्लेम आपल्याला शेवटपर्यंत मीडियम किंवा लो हीटवरच भाजून घ्यायचं आहे, कारण खाली लागण्याची शक्यता असते. त्यानंतर जावेत्री, जावेत्री पटकन खाली लागते, त्यामुळे पटकन आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. जायफळ, स्टारफूल, तमालपत्र, दगडफूल हे सर्व घटक आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. या पद्धतीने आपण हे भाजून घेतलेले आहे. मसाला भाजताना घाई बिलकुल करायची नाही, कारण आपण हा मसाला वर्षभरासाठी बनवतोय, कारण हा वर्षभर टिकला पाहिजे. कष्ट सुरुवातीला थोडे जास्त असतात, परंतु हा चवीला छान होतो आणि वर्षभर असाच टिकतो. कांदा लसूण मसाला म्हटलं की कांदा भरपूर लागतो. तीन किलो मिरचीसाठी दोन किलो कांदा आपण उभा कापून घेतलेला आहे. कांदा परतण्यासाठी भरपूर वेळ लागतो. येथे आपण सर्व मसाले सेपरेट सेपरेट भाजून घेतलेले आहे, कारण खडे मसाले सर्व एकत्र भाजायचे नाही. काही मसाले व्यवस्थित भाजले जात नाही, तर काही मसाले भाजण्यासाठी वेळ जास्त लागतो, काही पटकन भाजतात. त्यामुळे सर्व मसाले आपल्याला सेपरेटच भाजून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर ते आपल्याला एकत्र करायचे आहे. तेही सर्व एकत्र करायचे नाही, खडे मसाले सेपरेट आपल्याला ठेवायचे आहे. आता सर्वात शेवटी ते म्हणजे ठसका येणारं जे काम आहे ते म्हणजे मिरची हलकीशी आपल्याला इथे गरम करून घ्यायची आहे. मिरची ही आपल्याला थोडी थोडी करून भाजून घ्यायची आहे, एकदम मिरच्या भाजायच्या नाही, कारण ते व्यवस्थित भाजल्या जात नाही. उन्हामध्ये आम्ही याला ऊन देऊन घेतले होते, तरीसुद्धा आपण पुन्हा ही हलकीशी मिरची तेल टाकून भाजायची आहे. तेल टाकल्याने मिरचीचा ठसका कमी येतो आणि मसाला कलरला खूप छान होतो. तेलामुळे मिरची मिरचीची चकाकी तुम्ही पाहाल, एकदम आरशासारख्या ह्या मिरच्या चमकतात. आता येथे आपला कांदाही परतून झालेला आहे. या पद्धतीनेच छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर गावाकडे आपण हा मसाला बनवतोय, त्यामुळे लसूण साठवून ठेवण्याची पद्धत तुम्ही पाहाल. एकदम व्यवस्थित असा जर लसूण ठेवला तर हा वर्षभर असाच राहतो. तीन किलो मिरचीसाठी आपण येथे अर्धा किलो गावरान लसूण घेतलेला आहे. गावाकडे कोणताही पदार्थ बनवायचा म्हटलं की चुलीचा वापर बऱ्यापैकी होतो आणि सर्वजण एकत्र आलेले असतात, मजा काही वेगळीच असते. आता बऱ्यापैकी येथे आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे. हा मसाला आपल्याला मसाला कांडप यंत्रामधून बारीक करून आणायचा आहे. मसाला दोन पद्धतीने बारीक करता येतो, एक कांडप यंत्रातून किंवा मग आता हल्लीच्या काळामध्ये डायरेक्ट मसाला गिरणी निघलेली आहे, त्या गिरणीमध्ये सुद्धा आपण हा मसाला बारीक करून घेऊन येऊ शकतो. परंतु कांडप यंत्रात तयार केलेला जो मसाला आहे तो जास्त काळ टिकतो आणि चवीलाही खूप छान होतो. हे पहा, या पद्धतीने कांडप यंत्रामध्ये आपण हा मसाला तयार केलेला आहे. आता यातील कांदा आणि लसूण हा आम्ही मसाला घरीच बारीक केलेला आहे, कारण गिरणीमध्ये वेळ याला जास्त लागतो, मिक्सरमध्ये हा पटकन बारीक होतो आणि आपलं ओला असल्यामुळे पैसेही तेथे जास्त लागतात. या पद्धतीने जर घरी आपण हा दळला तर वेळ वाचतो. हे पहा, अशा पद्धतीने खडे मसाले आणि कांडप यंत्रातून तयार करून आणलेली मिरची पावडर हे एकत्र करून घेतलेले आहे. आता चुलीवरती तळलेला खमंग असा कांदा तुम्ही पाहाल, त्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे, तेल सुटलेले आहे त्याला. आता हा ओला कांदा आपण ह्या मिक्सरमधून बारीक करून घेतलेला होता आणि लसूण, गावरान लसूण वापरलेला आहे. कांदा लसूण मसाला म्हटलं की त्यात सर्वात महत्त्वाचं जास्त असतं ते म्हणजे लसूण आणि कांदा, ह्या दोन गोष्टीतच कांदा लसूण मसाला बनलेला आहे, त्यामुळे हा भरपूर वापरलेला आहे. आणि या पद्धतीने आपल्याला हे आता सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे. स्पूनच्या साहाय्याने हे मिश्रण एकजीव होत नाही, त्यामुळे आता आपल्याला हँड ग्लोव्ज घालावा लागणार आहे किंवा प्लास्टिकच्या दोन पिशव्या हातामध्ये घालून हा मसाला आपल्याला थोडा थोडा करून मोठ्या पातेल्यामध्ये ताईने छान एकजीव करून घेतलेला आहे. छोटे भांडे वापरले तर मसाला खाली सांडू शकतो, म्हणून खोलगट भांडेच आपल्याला वापरायचे आहे, जेणेकरून छान ते एकजीव होईल आणि खाली सांडणारही नाही. आता कांदा लसूण मसाला मिक्स करताना या पद्धतीनेच मिक्स करायचा आहे, दोन्ही हातावरती घेऊन, कारण तो त्याच्यामध्ये गाठी त्याच्या कांद्याच्या आणि लसणाच्या गिटुळ्या राहू शकतात, म्हणून या पद्धतीने या व्यवस्थित आपल्याला दोन्ही हातावरती छान चोळून घ्यायचे आहे.
आता तुम्ही पाहाल सर्व मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्याचा कलर तुम्ही पाहाल एकदम छान आलेला आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हा मसाला तयार केलेला आहे. या पद्धतीने मसाला बनवला तर आपले पैसे भरपूर वाचतात आणि हा मसाला चवीला अप्रतिम झालेला आहे. तेल फक्त आपण भाजताना वापरले होते, परंतु पहा तेल ह्या मसाल्याला आपोआप सुटलेले आहे, कारण लसूण, कांदा, खोबरे हे सर्व पदार्थ आपण वापरलेले होते, त्यामुळे मस्त ऑइली असा आपला मसाला तयार झालेला आहे. गावाकडे विविध कार्यक्रम होत असतात, जागरण गोंधळ, लग्न, महापूजा, गणपती, कोणतेही कार्यक्रम असो अशा वेळी मसाला हा लागतोच. तसेच घरगुतीही आपल्याला दररोजच्या भाजीसाठी भरपूर मसाला लागतो. सध्या मार्केटमध्ये मसाले विकत आणायला गेलं तर भेसळीचे मसाले आपल्याला भेटतात, कलर वापरलेले असतात, जे की आपल्या आरोग्यासाठी घातक असतात आणि पैसेही आपल्याला भरपूर मोजावे लागतात. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा मसाला बनवलेला आहे. गावाकडे सर्वांच्या मदतीने हा मसाला बनवलेला आहे आणि चवीलाही छान झाला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.